आयाराम गयाराम आले गेले तरी त्याचा शिवसेनेला, माननीय उद्धव साहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला किंचितही फरक पडणार नाही.
शिवसेना शिंदे गटावर सातत्याने टीका करणाऱ्या संजना घाडी यांनी अखेर ठाकरे गटाला रामराम ठोकलाय. त्यांचे पती माजी नगरसेवक संजय घाडी यांच्यासह त्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. त्यांच्या प्रवेशावरून आता सोशल मीडियावरून जोरदार टीका होते, कारण ज्या शिंदे गटावर त्यांनी सातत्याने टीका केली त्याच गटात त्यांनी प्रवेश करून राजकीय वळण घेतल्याने अनेकांना धक्का बसलाय. दरम्यान ठाकरे गट सोडणाऱ्या नेत्यांना गद्दार म्हणून संबोधलं जातं, आता तुम्हालाही गद्दार म्हटलं जाईल का, असा प्रश्न संजना घाडी यांना माध्यमांनी विचारला असता त्या म्हणाल्या की मातोश्रीवर गद्दार हा शिक्का तयारच करून ठेवलेला आहे. पक्षातून शेवटचा माणूस बाहेर पडेपर्यंत त्याला गद्दार हा शिक्का लावला जाईल. उद्धव ठाकरे यांच्या आजूबाजूला पक्षांतर्गत गद्दार बसलेत, त्यांचा वेळीच बंदोबस्त केला तर कदाचित ती संघटना वाचू शकेल, अन्यथा शेवटच्या माणसाला गद्दार बोलत राहावं लागेल, असा टोलाही संजना घाडी यांनी लगावला.
बऱ्याच मला अशा कमेंट्स ऐकायला मिळाले, अचानक स्तुतीस तुमने येतील, तर तसा विचार कधीच नसतो, कारण माणूस हा एक स्लो ऑब्झर्वर असतो, सगळ्या गोष्टी पाहत असतो. आम्ही तिथे तर जवळून त्या गोष्टी पाहिलेल्या आहेत, पण ज्या पद्धतीने कामाला संत गती आणि चांगला काम करणाऱ्या कार्यकर्त्यांची एका वेगळ्याच राजकारणामुळे गळचेपी, ह्या सगळ्या गोष्टींचा सामना कित्येक महिने आम्ही या ठिकाणी करत होतो. आणि जर ज्यांच्यासाठी आम्ही हा त्याग करत होतो आणि ज्या पक्षासाठी काम करण्याचा प्रयत्न करत होतो तिथे जर आम्हाला स्थान मिळणार नसेल, आमची गळचेपी होणार असेल आणि कुठेतरी लोक नको आहेत का त्यांना, असा प्रश्न आमच्या समोर निर्माण झाला. आणि मग विचार केला लोकांचा, जनतेचा, ज्यांच्यासाठी विकास कामांच्या माध्यमातून एक चांगला डोलारा आपण उभा करू शकतो आणि महाराष्ट्राला ज्यांना खऱ्या अर्थाने एका चांगल्या विकास पथावर नेण्याचं काम अहोरात्र माननीय एकनाथ शिंदे साहेब करतायत आणि अशा खऱ्या अर्थाने माननीय दिघे साहेबांना अभिप्रेत असलेला, बाळासाहेबांना अभिप्रेत असलेले जमिनीवरचे कार्यकर्ते असे मी त्यांचा उल्लेख करीन, कारण गेल्या या 2 दिवसाच्या भेटीमध्ये मी पाहते ज्या पद्धतीने ते लोकांना भेटतायत, तर खरोखर अशा एका व्यक्तीबरोबर आपल्याला काम करायला मिळणार आहे याचा आनंद आहे. आणि शिवसेना पक्षासाठी साहेब आम्हाला जी जी जबाबदारी आपण द्याल ती जबाबदारी अत्यंत प्रामाणिकपणे आणि कर्तव्यदक्षपणे आम्ही पार पाडू. सगळ्यात महत्त्वाचा असेल आपला विश्वास, तो बरोबर राहावा ही आपल्याला मी विनंती करते.